Hitendra ठाकूरच्या पत्रावर माझं पत्र दिलं मुख्यमंत्री महोदयांना आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी कशा इलिगल आहेत, अनधिकृत आहेत आणि अपुऱ्या माहितीवर केलेल्या आहेत ते माननीय शिंदे साहेबांच्या निदर्शनात आणलं.
की ह्याच्यामध्ये बहुजन विकास आघाडी कुठेच काही बोलताना दिसत. या विषयावरती तुमच्याच गावातली लोक काही असं म्हणतात आहेत की नाही, गावं अजूनही महानगरपालिकेत आहेत, मग हे त्यांच्या पोटामध्ये का खतखतते?
बघा, या निर्णयामुळे बहुजन विकासवाले जे पण कोणी आहेत ते सगळे कोमात गेलेले आहेत. त्यांचा आम्ही सर्जिकल स्ट्राईक जो होता तो पद्धतशीर केलेला आहे. विजय पाटील आणि मी आम्ही खूप थंड डोक्याने हे काम केलेलं आहे. त्यांनी 13 वर्ष त्यांची सगळी ताकद, पैसा आणि सरकार दरबारी असलेले त्यांचे जे वजन ते सगळं कामाला लावून हा विषय 13 वर्ष त्यांनी हायकोर्टामध्ये प्रलंबित ठेवलेला होता, स्थगितला. आम्ही पण विलासराव देशमुख, अशोकराव चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण आणि उद्धव ठाकरे या चार चार मुख्यमंत्र्यांच्या जोडीला काम केले आहे. याच्यातलं कसं होतं, आमचे अशोकराव थोडे त्यांच्या प्रेमामध्ये जाऊन त्यांनी गावाच्या विरोधात भूमिका घेतलेली होती. आता राहिलेला गावातल्या काही लोकांच्या त्यांनी पण खूप याच्यामध्ये काम केलेलं आहे, खूप मारामारी केलेली, म्हणजे मार पण खाल्लेला आहे, खूप याच्यामध्ये आंदोलनं केलेले आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. काही दिवसांपूर्वी 29 गावाचा निकाल आला. खरं तर हा निकाल अनेक वर्षापासून कोर्टामध्ये प्रलंबित होता. ज्या लोकांनी हा लढा उभा केला, हळूहळू तीच लोक कुठे ना कुठेतरी विरोधकांच्या मांडीला मांडी लावून बसायला लागले आणि अखेरीस 29 गावच्या लोकांच्या पदरी निराशा आली. परंतु विजय पाटील आणि जिमी गोन्साल्विस यांनी या विषयाला तडीस नेलं आणि कोर्टातून निकाल आला. निकालाच्या दिवशी काँग्रेसच्या वतीने विजयाचा जल्लोष केला. काही लोकांच्या मनामध्ये खतखत निर्माण झाली, पोटदुखी सुरू झाली. काहींचं असं म्हणणं होतं की गावं अजून देखील महानगरपालिकेत आहेत, तर काही लोक असं सांगतात की गावं महानगरपालिकेतून बाहेर पडलेली आहेत. लोकांच्या मनामध्ये सध्या संभ्रम आहे आणि हा संभ्रम दूर करण्यासाठी आपण यावेळेला जिमी गोन्साल्विस यांच्याशी चर्चा करणार आहोत, जाणून घेणार आहोत की खरंच 29 गाव हे महानगरपालिकेतून वगळलेत की 29 गाव ग्रामपंचायतीत आहेत. जाणून घेऊया. आपल्यासोबत यावेळेला कायदेतज्ञ ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस आहे. जिमीजी, सर्वप्रथम तुम्हाला धन्यवाद की तुम्ही इतका मोठा लढा दिलात. सुरुवातीला याच्यामध्ये अनेक लोक होते, ज्या लोकांना आमदार म्हणून निवडून दिलं त्या लोकांनी सुद्धा पाठ फिरवली. कुठेतरी 29 गावच्या गावकऱ्यांवरती अन्याय झाला.
काही लोकांचं असं म्हणणं आहे की गावं अजूनपर्यंत महानगरपालिकेतच आहेत, संभ्रम निर्माण झालाय, खरं काय आहे?
Good morning. Actually कसं आहे, पहिलं मी आपल्या चॅनलला धन्यवाद देतो की आपण याबाबतची जिज्ञासा जाणून घेऊन वसईतील लोकांपर्यंत हा विषय नेण्याचा प्रयत्न करत आहात आणि या दृष्टीने हा विषयावर पूर्णपणे पडदा पडेल की एक्झॅक्टली याच्यात काय झालेलं आहे. मुळात काय आहे ते पहिले समजून घ्या की 2011 साली पृथ्वीराज चव्हाण म्हणजे काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण सरकारने ही 29 गावं संपूर्ण प्रक्रिया कायदेशीर आणि घटनात्मक प्रक्रिया करून ही गावं 29 गावं महापालिकेतून काढलेली होती. त्याच्यात 2 गावं महापालिकेत टाकलेली होती आणि 29 गावं काढलेली होती, असा तो शासन निर्णय होता. आणि हा निर्णय करताना संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया केलेली होती. म्हणजे त्याच्यात संधू कमिटीचा जो अहवाल होता तो होता, विधानसभेमध्ये कॅबिनेटमध्ये संपूर्ण जनमत आणि संपूर्ण म्युन्सिपाल्टीशी कन्सल्टेशन केलेलं होतं 2 वेळा. त्यामुळे तो GR तेव्हा गावाच्या विरोधात असलेले बहुजन विकास आघाडी यांनी अनेक प्रयत्न केलेले होते. त्यांनी त्यांचे अनेक लोक जे त्यांचे अनेक लोक आहेत त्यांना इंडिव्हिज्युअल पिटिशनर याचिकाकर्ते म्हणून पाठवलेलं होतं, पण माननीय उच्च न्यायालयाने त्यांना तितकं वेटेज दिलेलं नव्हतं. त्यामुळे काय केलं ह्या लोकांनी, त्यावेळेला ह्या GR जेव्हा इम्प्लिमेंट झाला तेव्हा ह्यांनी काय केलं, म्युन्सिपाल्टीच्या नावाने एक याचिका दाखल केली 44/20/2011. ती याचिका म्युन्सिपाल्टीचा आयुक्त दाखल करतो असं दाखवलं आणि त्याच्यामध्ये सही ही तत्कालीन महापौर आणि यांचा शिलेदार बहुजन विकास आघाडीचा राजू पाटील यांनी केली आणि त्या विषयात जाऊन यांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये स्थगिती मिळवली की कुठे तर म्युन्सिपाल्टी या GR मुळे म्हणजे 2011च्या GR मुळे त्यावेळेला कुठे तर म्युन्सिपाल्टी बरखास्त होईल, कुठे तर चुकीच्या पद्धतीने होईल, हे माननीय न्यायमूर्तींच्या लक्षात आणून त्यावेळी प्लीडिंग करून ही गोष्ट त्यांनी तेव्हा स्थगिती मिळवली. त्यावेळेला 2009ला मी पण काँग्रेसमधून आमदारकी लढवलेली होती, मला 9800 मतं होती. जे गाव बचाव आंदोलनातून निवडून आलेले होते ते हायकोर्टामध्ये याविषयी लढत होती, त्यांचं ते दायित्व होतं की गावं कंटिन्यू करायची. भले मला मतं दिलेली नसली काँग्रेसचा उमेदवार असून सुद्धा, तरी पृथ्वीराज चव्हाण सरकार जे काँग्रेसचं सरकार होतं त्यांनी गावाच्या बाजूने फर्म भूमिका घेतलेली होती, कारण काँग्रेस पक्ष हा सामान्य माणसाच्या कायमच्या सोबत राहिलेला आहे आणि हा इतिहास आहे. तर त्यामुळे काय झालं, तेव्हा माननीय न्यायमूर्तींनी 2011ला स्थगिती दिली. स्थगिती दिल्यानंतर तेव्हाचे आमदार साहजिकच जे गाव बचावमधून निवडून आलेले होते पंडित ते होते आणि हा लढा त्यांनीच लढायचा होता, कारण लोकांनी त्यांना मॅन्डेट दिलेलं होतं. परंतु कुठे तर बघितलं तर 3-4 वर्ष म्हणजे 11 पासून ते 13-14 पर्यंत हा प्रश्न सुटत नाही. हा प्रश्न कुठेतरी माननीय उच्च न्यायालयात अडकून पडलेला आहे स्थगितीमध्ये. तेव्हा मी वकील असल्यामुळे मी त्याच्यात इंटरफेअर करायला सुरुवात केली, कारण 2015चं परत निवडणूक आलेली विधानसभेची. तर माझ्या असं लक्षात आलं, जेव्हा मी कागदपत्र काढली तेव्हा माझ्या ही गोष्ट लक्षात आली की ही याचिका आहे ही आयुक्तांच्या नावाने आहे, याच्यात पैसे महापालिकेचे वापरले जातात जे जनतेच्या कर स्वरूपातून दिलेले आहेत, जे आमच्या अशोक चव्हाणांनी डेव्हलपमेंट चार्जेसला म्युन्सिपाल्टीला दिलेले होते, जे सिडकोचे डेव्हलपमेंट चार्जेस होते ते म्युन्सिपाल्टीला दिलेले होते, त्याच्यातले पैसे हे गाव महापालिकेत कसं राहील चुकीच्या पद्धतीने याच्यासाठी वापरले जात होते. आणि त्याच्यावर याचिकाकर्ता म्हणून साईन जी होती ती राजू पाटलांनी केलेली होती. मग ही गोष्ट घेऊन मी ॲडव्होकेट अँथोनी फोर्टच्या नावाने हायकोर्टामध्ये एक हस्तक्षेप अर्ज दाखल केला आणि त्याच्यात सांगितलं की कुठेतरी हे चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे, ही याचिकाच मेंटेनेबल नाही आहे. आणि पृथ्वीराज चव्हाणांना मी तेव्हा एक पत्र दिलं की म्युन्सिपाल्टी कसं काय तुमच्या विरोधात जाऊ शकते, कारण शासन हे सर्वोपरी आहे. मग तेव्हा पृथ्वीराज चव्हाणनी इन्क्वायरी लावली आणि ह्या विषयाला नवीन कलाटणी मिळाली. मग विजय शेठ पाटील याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाले, त्यांच्या वतीने पण एक हस्तक्षेप अर्ज दाखल झाला. मग 2015 3 सप्टेंबर 2015ला जेव्हा मी वेलंकरीला होतो तेव्हा माननीय न्यायमूर्ती मोहता साहेब आणि सय्यद साहेब यांनी ही पिटिशन क्लोज केली, ही पिटिशन मेंटेनच नाही. पण शासकीय वकील वैज्ञानिक होते, त्यांनी या सिंगल पिटिशन ज्या होत्या त्याचा वापर करून, हे जे बहुजन विकासवाले आहेत यांनी त्याचा वापर करून ती पिटिशन परत ओपन करायचा प्रयत्न केला आणि तेव्हा फडणवीस सरकार होतं. मग फडणवीस सरकारने 2016ला याच्यात एक पत्र दिलं की आम्हाला गावं महापालिकेत परत घ्यायची आहेत आणि हे सगळं सिलसिला या पिटिशनमध्ये चालू झाला. मग परत उद्धव सरकार आलं. उद्धव सरकारना विजय शेठ आमदारकी लढलेले होते शिवसेनेतून, त्यांना 76,000 मतं होती वसई विधानसभेमधून. उद्धव साहेबांनी आमच्या मागे फर्मपणे उभा केलं राहिले, त्यांनी वसईतली जनतेला शब्द दिलेला होता. त्यामुळे एकूणच उद्धव सरकार हे गावाच्या मागे फर्मपणे राहिल्यामुळे आज हा गावाचा लढा यशस्वीपणे न्यायालयातून सोडवण्यात आम्हाला खूप मदत झालेली होती. मधल्या काळात फडणवीसांनी 2-3 ॲफिडेविट याच्यात जे दाखल केलेली होती त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास झाला, म्हणून हा विषय प्रलंबित राहिला. पण उद्धव सरकारने हा विषय आमच्या बाजूने घेऊन गाववाल्यांच्या भावनांचा आदर करून गावांना कुठेतरी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता राहिला प्रश्न आजची पोझिशन काय, त्याच्यामध्ये उद्धव सरकारकडून 2021 डिसेंबर आणि 2022 तेव्हाचे आत्ताचे मुख्यमंत्री तेव्हाचे नगर विकास मंत्री होते एकनाथ शिंदे, आणि तेव्हा कन्सल्टेशन झाली माननीय न्यायमूर्ती सय्यद साहेबांच्या आदेशानुसार नवीन कन्सल्टेशन झाली 10 वर्षानंतर आणि त्या कन्सल्टेशनमध्ये जवळजवळ 29,000 लोकांनी सांगितलं की आम्हाला गावं महापालिकेतून बाहेर पाहिजे, गाववाल्यांनी सांगितलं. त्याच्यात बहुजन विकास आघाडीकडे गावामध्ये काहीच नाहीये, तर त्यांनी शहरातल्या लोकांचं कन्सल्टेशन केलं की या गावं आम्हाला महापालिकेत पाहिजे. पण ते पण किती 2 का 3 हजार लोक होती, ते अनधिकृत होतं. आणि अनधिकृतपणा हा बहुजन विकास आघाडीच्या नसानसात भरलेला आहे आणि तो आजपर्यंत चालत आलेला आहे. तर पुढे काय झालं याच्यामध्ये, आता ऑक्टोबर 2023ला जेव्हा ही पिटिशन बाहेर आली परत, तेव्हा न्यायमूर्ती गौतम पटेल आणि न्यायमूर्ती कमल काटा यांनी सांगितलं की ही तर नॉन मेंटेनेबल आहे पिटिशन, त्यामुळे याच्यात काय राहिलेलं नाही, आम्ही डिस्पोज करणार. तेव्हा ह्या लोकांची परत घाई झाली. आता हितेंद्र ठाकूर वसईचे आमदार यांनी शिंदे सरकारला 3 आमदार पाठिंबा दिलेला आहे. 3 आमदारांच्या जीवावर आणि एक खासदार त्यांच्या मागे निवडून आलेला, त्यांनी भरपूर राजकीय सौदेबाजी केलेली आहे. लोकांसाठी नाही, स्वतःच्या बिल्डर लॉबीसाठी, स्वतःच्या जमिनीसाठी, स्वतः कसे ते भरगच्च पैशाने होतील याच्यासाठी त्यांनी आजपर्यंत वापर केलेला आहे. तसाच वापर काहीचा केविलवाना प्रयत्न त्यांनी 4 डिसेंबरला च्या होणाऱ्या सुनावणी अगोदर केला आणि त्यांनी एक पत्र एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री यांच्या नावाने दिलं आणि त्याच्यात 2016चा जो फडणवीसचा प्रतिज्ञापत्र होतं त्याचा उल्लेख केला आहे की याच्यानुसार ही गावं परत महापालिकेत घ्यायची आहे आणि हे याच्यामुळे तुम्ही हे करा. मुळात काय होतं की 2016 नंतर जवळजवळ याच्यामध्ये 50 सुनावण्यांच्या तारखा झालेल्या आणि आम्ही सगळं हे प्रोसेस केलेलं होतं. विजय पाटील आणि मी आणि पर्टिक्युलर नीता कर्णिक मॅडम जे आहेत त्यांनी आम्हाला खूप साथ दिली याच्यामध्ये आणि आम्ही एका कन्क्लुजन एंडपर्यंत विषय आणलेला होता. पण ह्याच्यामध्ये कसं संलग्न पिटिशन असल्यामुळे आणि कोर्टाची बाजू आपल्याला माहीतच आहे की त्याच्यात टेक्निकल पॉईंट खूप असतात आणि या देशातल्या म्हणजे राज्यघटनेने ती जी प्रक्रिया केलेली आहे त्याच्यामुळे खरं साबित करणं हे खूप मोठं दिव्याचं काम असतं. पण मी वकील असल्यामुळे आणि विजय शेठची चिकाटी असल्यामुळे आणि गावाविषयी आम्ही गाववाले असल्यामुळे आम्हाला गावाविषयी खूप आदर आहे, त्यामुळे आम्ही हा विषय पकडून ठेवला. पकडून ठेवल्यानंतर 4 तारखेच्या सुनावणीमध्ये हितेंद्र ठाकूरच्या पत्रावर मुख्यमंत्र्याच्या OSDने काय तर हे लिहिलेलं होतं, त्याच्यावर शेरा लिहिलेला होता त्या पत्रावर, ज्याच्यात अर्धवट आणि अपुरी माहिती होती या गावाच्या संदर्भात. त्यांनी एक हायकोर्टामध्ये पत्र आणलं, शासकीय जे मंत्रालयातले नगर विकास विभागातले जे अधिकारी होते त्यांना प्रेशर दिला त्यांना आणि पत्र आणलं की हा 2011चा जो GR आहे तो आम्हाला रद्द करायचा. तर जजने सांगितलं तो तुमचा अधिकार आहे, पण शासनाने विनंती केली सरकारी वकिलांनी आणि 8 तारखेपासून नागपूरला विधानसभेचं अधिवेशन होतं, तर त्यांनी सांगितलं ठीक आहे तुम्हाला 1-1.25 महिन्याचं मी हे देतो, वेळ देतो, त्याच्यात तुम्ही तुमचं काम करा आणि माझ्या पुढे 16 जानेवारीला परत या, या पत्रावर तुम्ही काय कारवाई केली. मीनवाईल 21 तारखेला माझे वडील गेले, त्यामुळे मी याच्यात बिझी राहिलो.
मी याच्यात बिझी राहिल्यानंतर त्यामुळे मला ह्याच्यात सरकार दरबारी जास्त वेळ देता आला नाही. पण मी 8 डिसेंबरला हितेंद्र ठाकूरच्या पत्रावर माझं पत्र दिलं मुख्यमंत्री महोदयांना आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी कशा इलिगल आहेत, अनधिकृत आहेत आणि अपुऱ्या माहितीवर केलेल्या आहेत हे माननीय शिंदे साहेबांच्या निदर्शनात आणलं. हे असताना 16 जेव्हा जानेवारीला जेव्हा याची सुनावणी आली, सेकंड सुनावणी, तेव्हा 15 जानेवारीचं पत्र घेऊन शंकर जाधव जे उपसचिव नगर विकास विभाग आहेत ते परत पत्र घेऊन आले आणि त्यांनी सांगितलं की शासन याच्यावर 2011चा जो शासन निर्णय आहे 29 गावांचा तो विखंडित करण्याचा आम्ही प्रोसिजर चालू, तर आम्हाला अजून वेळ द्या. तर माननीय जज साहेब खूप त्याच्यावर चिडले की असं तुम्ही हे जे कोर्टाच्या खांद्यावर बंदूक ठेवून खेळायचा प्रयत्न करतात हे चुकीचं आहे, पण शासनमधून तुम्ही विनंती करतात आणि तुम्हाला काय तुमच्या म्हणजे तुमच्या ज्या पहिल्याच्या डिसिजन्स आहेत त्या बदलायच्या असतील आणि हा विषय 13 वर्षापासून हायकोर्टात प्रलंबित असेल तर तुम्ही काय करा, परत एक महिन्यानंतर माझ्या पुढे या आणि फायनल ती मी तुम्हाला फायनल संधी देतो, त्याच्यानंतर मी तुम्हाला संधी देणार नाही. मग तो विषय 16 फेब्रुवारीला ठेवण्यात आला. 16 फेब्रुवारीला जेव्हा हा विषय ठेवण्यात आला तेव्हा शासनाचं अधिकारी आणि शासनाचे कायदेशीर सल्लागार लिगल डिपार्टमेंट हे स्वतःच कन्फ्युज होते, कारण माननीय उद्धव साहेबांनी 10 वर्षानंतर कोर्टाच्या आदेशाने याच्यामध्ये कन्सल्टेशन केलेलं होतं. शिंदे साहेब तेव्हा नगर विकास मंत्री होते, त्यांनी ॲफिडेविट फाईल करताना जी सरकारी नोटिंग असते त्याच्यावर शिंदे साहेबांनी स्वतः लिहिलेलं आहे की हे शासन 2011 सालचा जो शासन निर्णय आहे 29 गावं काढण्याचा तो कायम करत आहे. ही सरकारी दप्तरी फाईल आहे आणि तेच हायकोर्टात सबमिट केलेलं आहे. मेंटेनेबिलिटीचा जो विषय होता आमचा अँटोनीचा तोच शासनाने फाईल केलेला होता. त्यामुळे 2 स्ट्रॉंग ॲफिडेविट यामध्ये उद्धव सरकारने दाखल केलेली होती. त्यामुळे शिंदे सरकारला घेऊन हितेंद्र ठाकूरनी ही जी केविलवाना प्रयत्न केला होता ते कुठे तर मी हसत होतो की लोकमत जनमत हे गावांच्या बाजूने होतं. परत समजा जरी चुकीच्या वतीने 4420 मध्ये जरी स्थगिती असली तरी कोर्टाने आजपर्यंत 2011च्या GR ला कोणताही हात लावलेला नव्हता, फक्त ती इंटरिम स्थगिती ठेवून दिलेली होती. मग त्याच्यानंतर काय झालं, या 16 तारखेला जेव्हा ते आले तेव्हा त्यांनी ती एक अधिसूचना घेऊन आली की सजेशन आणि ऑब्जेक्शन आम्ही मागत आहोत. आता मुळात तिथे 2 पत्र होती की आम्हाला 2011चा जो GR आहे तो विखंडित करायचा आहे, म्हणजे तो रद्द करायचा आहे. आणि माननीय कोर्टाच्या पुढे विषय घेऊन आले की आम्ही नवीन प्रक्रिया चालू केलेली आहे. तर माननीय कोर्टाच्या निदर्शनात पण हा सगळा खेळ आला आणि माननीय कोर्टाने त्या दिवशी आदेश दिला की ह्या सगळ्या ज्या संलग्न 4420 2011 त्यामधले सगळे हस्तक्षेप अर्जदार आणि त्याला संलग्न सगळ्या याचिका, त्या याचिकामध्ये माझ्या 4 याचिका होत्या. म्हणजे गेल्या 15 वर्षात झालेल्या जिल्हा परिषदेच्या सगळ्या निवडणुका, महापालिकेच्या निवडणुका प्रत्येक वेळी आम्ही चॅलेंज केलेल्या आहेत. आणि त्या चॅलेंज केल्यानंतर राज्य निवडणूक आयोगाकडून असं सांगण्यात आलं की याच्यामध्ये स्थगिती असल्यामुळे 4420 मध्ये आम्ही 2011च्या GR नुसार आम्ही कारवाई करू शकत नाही. तर त्यामुळे प्रत्येक संलग्न याचिका आम्ही नेऊन यांना या 4420ला आम्ही संलग्न करून त्या टॅग करून ठेवलेल्या होत्या. त्यामुळे आम्ही कायदेशीर बाजू एकदम भक्कमपणे आणि कुठेही कोणताही आम्ही त्याला लूपहोल ठेवलेला नव्हता. त्यामुळे माननीय न्यायमूर्तींनी हा विषय त्यांच्या लक्षात आला की एक बाजूला शासन 2 पत्र देत आहे, सचिव आणि उपसचिव हे आहे, अव्वल सचिव आणि उपसचिव जे देत आहे ते सांगता आम्हाला 2011चा शासन निर्णय रद्द करायचा आहे, विखंडित करायचा आहे, आणि तिसऱ्या बाजूला येते की आम्हाला नवीन प्रक्रिया करायची आहे. तर माननीय कोर्टाच्या ह्या निदर्शनात हा विषय आला, त्यांनी संपूर्ण संलग्न याचिका आणि ही महत्वाची मुळात जी याचिका होती 4420 ही संपूर्ण याचिका डिसमिस करून टाकल्या, फेटाळून टाकल्या आणि त्याच्यातले सगळे जे स्थगिती होत्या त्या पण सगळ्या डिसमिस करून टाकल्या. त्याच्यामध्ये काल जी ऑर्डर आलेली आहे त्याच्या माननीय न्यायमूर्तीचं ऑब्झर्वेशन आहे की त्यांनी शासनाच्या या ड्राफ्ट नोटिफिकेशनला कोणताही त्यांनी लिगली हात घातलेला नाही आणि या ड्राफ्ट नोटिफिकेशनमुळे 2011चा GR कुठे तर टच करावा किंवा कॅन्सल करावा किंवा त्याच्यात बदल करावा असंही त्यांना वाटलेलं नाहीये. त्यामुळे त्यांच्या या कालच्या निर्णयाने 2011 सालचा जो शासन निर्णय आहे तो परत लाईव्ह झालेला आहे, तो परत कायदेशीररित्या वैध झालेला आहे आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यामुळे माननीय न्यायमूर्तींनी या याचिका फेटाळल्यामुळे, याच्यातल्या स्थगिती फेटाळल्यामुळे या 2011चा जो पृथ्वीराज चव्हाण सरकारने काढलेला शासन निर्णय होता तो पुन्हा लाईव्ह झाल्यामुळे ऑटोमॅटिक महापालिकेतून गावं ग्रामपंचायतमध्ये आलेली आहेत आणि त्याची प्रक्रिया आजपासून आम्ही सुरू केलेली आहे.
तुम्ही सांगितल्यानुसार निर्णय काय तो आता लोकांना कळालेलाच आहे, परंतु याच्यामध्ये मुद्देशीर बाब ही आहे, कळीचा बाब ही आहे की ह्याच्यामध्ये बहुजन विकास आघाडी कुठेच काही बोलताना दिसत नाही. बहुजन विकास आघाडीचे नेते, आमदार, त्यांचे माजी खासदार असतील किंवा त्यांचे माजी महापौर असतील ते देखील या विषयावरती बोलत नाहीत. परंतु या विषयावरती तुमच्याच गावातली लोक काही असं म्हणतात आहेत की नाही, गावं अजूनही महानगरपालिकेत आहेत. मग हे त्यांच्या पोटामध्ये का खतखतते, याच्या मागचं नेमकं काय कारण आहे?
मुळात बघा, या निर्णयामुळे बहुजन विकासवाले जे पण कोणी आहेत ते सगळे कोमात गेलेले आहेत. त्यांचा आम्ही सर्जिकल स्ट्राईक जो होता तो पद्धतशीर केलेला आहे. विजय पाटील आणि मी, आम्ही खूप थंड डोक्याने हे काम केलेलं आहे. त्यांनी 13 वर्ष त्यांची सगळी ताकद, पैसा आणि सरकार दरबारी असलेले त्यांचे जे वजन ते सगळं कामाला लावून हा विषय 13 वर्ष त्यांनी हायकोर्टामध्ये प्रलंबित ठेवलेला होता स्थगितीने. पण आता जेव्हा ते त्यांना वाटलं की सरकार आमच्या बाजूने आहे तेव्हा ते एकदम रिलॅक्स मोडमध्ये गेले आणि आम्ही आमचं काम करून घेतलं. आम्ही पण विलासराव देशमुख, अशोकराव चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण आणि उद्धव ठाकरे या 4-4 मुख्यमंत्र्यांच्या जोडीला काम केले आहे. याच्यातलं कसं होतं, आमचे अशोकराव थोडे त्यांच्या प्रेमामध्ये जाऊन त्यांनी गावाच्या विरोधात भूमिका घेतलेली होती. तर त्यांची आज काय भूमिका आहे ती संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाने पाहिलेली आहे. चुकीच्या पद्धतीने एखादी भूमिका घेतल्यावर त्याचा राजकारणामध्ये त्रास होतोच. आता दुसरा प्रश्न राहिला, त्यामुळे बहुजन विकास आघाडीवाले त्यांना आम्ही हरवलेलं आहे ह्या विषयामध्ये न्यायालयामध्ये. आता राहिलेला गावातल्या काही लोकांच्या, त्यांनी पण खूप याच्यामध्ये काम केलेलं आहे, खूप मारामारी केलेली, म्हणजे मार पण खाल्लेला आहे, खूप याच्यामध्ये आंदोलनं केलेले आहेत. त्याचा रिवॉर्ड पण गाववाल्यांनी त्यांना आमदारांच्या दृष्टीने आमदार बनवून 2009ला दिलेलं होतं. मला तर मतं पण दिली नव्हती. विजू शेटला 2019 रोजी 76,000 मतं पण लोकांनी दिलेली आहे. या आमच्या गासमध्ये विजय पाटलांना 1800 मतं आहेत शिवसेनेला, जिथे 400 मतं कधी मिळत नव्हती, म्हणजे ती काँग्रेसचीच मतं विजय शेटला तेव्हा गेलेली होती. आता ह्याच्यात काय आहे, प्रत्येक जण राजकारणामध्ये अपॉर्च्युनिटी असतो, तो या मुद्द्याचा फायदा घ्यायला जातो, पण प्रत्येकाला एक लिमिटेशन असते, ते त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. त्यांनी ज्यांच्या मागे उभं होते, जे आमदार झालेले होते, जे आज बीजेपीला ऑफिशियली आहेत, ते याच्यात काय करू शकले नाहीत. तर ते त्यांची पण एक लिमिटेशन आहे ना. तर आज कसं, आजच्या टायमाला विजयशेठ पाटील एकदम ताकदवान माणूस आहे, मी त्यांच्या सोबत आहे. माझे पण दिल्लीत जास्त नाही तर काँग्रेस पक्षात थोडे थोडे संबंध आहेत, गेल्या 20 वर्षापासून तर आमचा अनुभव आहे. विजय शेठ पण गावोगाव आज तुम्ही बघता फिरत आहेत, लोकांच्या मागे आहेत. तर ह्या सगळ्या लोकांनी या विषयाचं राजकारण न करता येणाऱ्या काळात आपल्याला राजकारणामध्ये वसईची दिशा कशी चांगल्या रीतीने करता येईल आणि राज्य शासन कसं आपल्या मागे राहील त्याचं आकलन करून आमच्यासोबत राहावं. त्यांच्या लिमिटेशन ज्या आहेत त्या त्यांनी मान्य कराव्या आणि एकत्र काम करावं. शेवटी कोर्टातून ही गावं निघालेली आहेत आणि ती गावं काढण्याचं पूर्ण श्रेय जे आहे ते विजय पाटील, मी, नीता कर्णिक यांनाच जाते.
याच्यात काय वाद नाहीये, तेथे चौथा माणूस कोण नव्हता. राज्य शासनाकडून तुम्हाला मी सांगतो, राज्य शासनाकडून हायकोर्टामध्ये अधिसूचना दिली जाते, पण त्याच वेळेला राज्य शासन सांगते की या संपूर्ण याचिका आहेत, आजच्या दिवशीच तुम्ही काय करा, फेटाळून लावा. म्हणजेच राज्य शासन, शिंदे साहेब कुठेतरी राजकीय त्यांना समजा लाभ असला या 3 आमदाराचा, तरी पण ते आमच्या सोबत आहेत, गावाच्या सोबत आहे, हे कुठून तर दिसतंय ना. राज्य शासनाने आम्हाला याच्यात मदत केलेलीच आहे, नाहीतर राज्य सरकार सांगू शकत होतो की 13 वर्ष होतं, अजून तुम्ही 6 महिने ठेवा जोपर्यंत आमची प्रक्रिया होत नाही, किंवा तसं एखादं आम्हाला डायरेक्शन द्या, तर राज्य सरकार सांगू शकत होतं, पण नाही सांगितलं राज्य सरकारने. कारण त्यांना पण कळते की न्यायाची जी बाजू आहे ती या गाववाल्यांच्या बाजूने आहे. कागदपत्र, जनमत आणि लीगल जी प्रक्रिया आहे ती या गावांच्या बाजूने आहे. आणि वसईतले आमदार आणि त्यांचा पक्ष हे कुठे तर गावावर अन्याय करतात, हे सरकारच्या ऑफिसरला पण समजतात ना साहेब. त्यामुळे शिंदे साहेबांना पण माझी नम्र विनंती आहे की या लोकांच्या झाशामध्ये येऊ नये. या लोकांच्या झाशामध्ये आमचे अशोक चव्हाण आले, त्यांची काय परिस्थिती झाली आता महाराष्ट्राने बघितलेली आहे. तर शिंदे साहेब पण चांगले आहेत, ते सामान्य लोकांमधून शिवसेनेचा पाठिंबा घेऊन राजकारणामध्ये मोठे होऊन ते आज मुख्यमंत्री झालेले आहेत राज्याचं. तर त्यांनी वसईच्या जनतेवर असा अन्याय करू नये आणि ते आमच्या सोबत राहावं. ही काढलेली अधिसूचना आहे, त्यांनी त्वरितमध्ये रद्द करावी.
धन्यवाद जिमीजी, खूप चांगली माहिती दिलीत. तर आपल्या सर्वांना कळालं असेल की नेमका विषय काय आहे तो. उगाचच कोणतरी येतं आणि चर्चा करतो. चर्चा करताना आपण इतिहास विसरतो. ज्या लोकांनी खऱ्या अर्थाने आंदोलनं सुरू केली, जी लोक आमदार झाली, ती लोक राजकारणात आता दिसतच नाही. या विरुद्ध आपण जर पाहिलं तर ती लोक विरोधकांच्या मांडीला मांडी लावून बसतात. परंतु याच्यामध्ये एक माणूस पुढे आला, तो म्हणजे विजय पाटील शेठ. त्यांनी स्वतःचा पैसाही खर्च केला, वेळही खर्च केला, त्यांना साथ दिली जिमी गोन्साल्विस आणि त्यांच्या संपूर्ण सहकार्यांनी. इतक्या वर्षाचा लढा आणि समोर इतकी मोठी शक्ती, त्यांना शय देण्यामध्ये त्यांना यश आलं. यश आल्याच्या नंतर काहींचं असं म्हणणं होतं की गावं जी आहेत ती अजूनही महानगरपालिकेत आहेत, परंतु कुठेतरी ज्यावेळेस 2011चा जो निर्णय पृथ्वीराज चव्हाण या सरकारने घेतला होता, त्यांना कुठे ना कुठेतरी स्थगिती देण्याचं काम बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांनी केलं आणि कोर्टाने काही बाबी तपासून त्यांना स्थगिती दिली. परंतु ही स्थगिती आणि ही याचिका दोन्ही फेटाळल्यामुळे 2011चा जो निर्णय आहे तो अचानकपणे लाईव्ह होतो, हेही तितकंच खरं आहे. आता सध्या तरी न्यायालयामधली ही लढाई संपलेली आहे आणि न्यायालयाने गावं जी आहेत ती ग्रामपंचायत मध्ये राहावं यासाठीच हा निर्णय दिलेला आहे. उगाचच आपण चर्चा करतोय, पण चर्चा कोणी केली पाहिजे? चर्चा खऱ्या अर्थाने बहुजन विकास आघाडीने केली पाहिजे, बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांनी केली पाहिजे. परंतु बहुजन विकास आघाडीचा एकही नेता या विषयावरती बोलत नाही, याचा अर्थ विजय पाटीलचा विजय हा निश्चित झालेला आहे. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.